नाशिकच्या नैताळेमध्ये 30 एकर गायरान जमीन लाटण्याचा धक्कादायक प्रकार उघड. वारसांकडून प्रशासन आणि राजकीय पदाधिकाऱ्यांवर आरोप. हॉटेल लिलाव वादानंतर मंत्री संजय शिरसाटांचं विरोधकांना आव्हान. आम्ही लिलावातून बाहेर पडतो, तुम्ही अधिक रक्कम देऊन हॉटेल घ्या, मी पेढे घेऊन येईन, शिरसाटांची भूमिका. दहशतवाद प्रकरणी ठाणे जिल्ह्यातील भिवंडीच्या पडघ्यामध्ये एटीएसचे छापे. दहशतवादी साकीब नाचनच्या घरावर छापा घातल्याची माहिती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरसकट लाभ देण्यात चूक झाली, उपमुख्यमंत्री अजित पवारांची कबुली. सरकारी नोकरी, कार आणि 2.5 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांच्या कागदपत्रांची तपासणी होणार. रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावलेंमध्ये नॅपकिन वॉर. नकलांना भीत नाही, गोगावलेंची प्रतिक्रिया. पालकमंत्रीपदाचा वाद आणखी वाढण्याची शक्यता. संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात नर्सच्या नियुक्तीपत्रांसाठी 20 लाख रुपये घेतल्याचा आरोप. 2018 पासून खोट्या नियुक्तीपत्रांच्या माध्यमातून गैरप्रकार सुरू. देशातील कोरोना रुग्णांची संख्या 4000च्या घरात. Kolhapur आत 72 वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू, काळजी घेण्याचं आवाहन. ईशान्य भारतामध्ये मुसळधार पावसामुळे कहर. 3 दिवसात 34 जणांचा मृत्यू. आसाममध्ये 19 जिल्हे पूरग्रस्त. फ्री पॅलेस्टाईन घोषणा देत अमेरिकेमध्ये मोठा दहशतवादी हल्ला. लोकांवर मोलोटोव्ह कॉकटेल फेकून लावली आग. 6 जण होरपळले, आरोपी ताब्यात.